नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. अजितदादांची Jan snvad yatra एक सप्टेंबरला पुसद येथे येणार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री ajit dada pavar यांची Jan snvad yatra एक सप्टेंबरला पुसद येथे येणार असल्याची माहिती आज amdar endranil naik यांनी शासकीय विश्रामगृहावर आयोजित पत्रकार परिषदेत दिली. राज्य सरकारने विविध योजनेच्या माध्यमातून विकास पर्व सुरू केले आहे. त्यामध्ये लाडकी बहीण योजनेमुळे महिला वर्गात आर्थिक आधाराला घेऊन उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर अजितदादा मतदारसंघातील जनतेशी संवाद साधणार आहे. येत्या रविवारी दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी यूपी चाटच्या बाजूला पारध मैदानात ही सभा संपन्न होणार असल्याची माहिती amdar endranil naik यांनी दिली. त्यांनी पुसद विधानसभेतील झालेल्या विकास कामाचा लेखाजोखा मांडला. या पत्रकार परिषदेला amdar endranil naik, बाळासाहेब कामारकर, भगवान आसोले, इरफानभाई कय्यूमभाई, प्राध्यापक संजय चव्हाण, प्राध्यापक नरेंद्र जाधव, ॲडव्होकेट सुनील ढाले, ऋषिकेश पंडितकर यांच्यासह शहरातील पत्रकार बांधव उपस्थित होते. R N N news Marathi, Pusad.
येत्या एक सप्टेंबरला आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माझे नेते सन्माननीय अजित दादा पवार हे Jan snvad yatra आपल्या पुसद येथे आगमन होणार आहे. अशा या यात्रेला आपण सर्वांनी सहभागी व्हावं. सन्माननीय दादा यांनी ज्या ज्या योजना आपल्या महाराष्ट्रासाठी आणलेल्या आहेत त्या योजनेचा फायदा निश्चितपणे सर्वांना झालेला आहे. ला माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल किंवा मोफत शिक्षणाचं योजना असेल किंवा महिलांना किंवा विविध तीन सिलेंडरसारखी योजना असेल, वर्षाला तीन सिलेंडर देण्याची योजना असेल, अशा या सर्व योजना देणारे आपले लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय दादा यांच्या कार्यक्रमाला आपण आवर्जून सर्व लोकांना मी विनंती करतो की आपण तिथे हजर राहावं, दादांना आपला आशीर्वाद द्यावं आणि दादांचं म्हणणं ऐकून घ्यावं. आणि जी लाडकी बहीण योजना आहे त्याचा लाभ हा पंचावन्न हजारपेक्षा जास्त महिलांना हा पुसद तालुक्यातून झालेला आहे आणि तेहतीस हजारच्या जवळपास हा एवढे लाभ हे महागाव तालुक्याला झालेला आहे. म्हणून ती करतो की दादांच्या कार्यक्रमाला आपण आवर्जून यावं. सोबत दादांसोबत सन्माननीय प्रफुल्ल पटेल साहेब पण तिथे येणार आहेत, सन्माननीय प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब पण तिथे येणार आहे आणि मा-, महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री सन्माननीय धनंजय मुंडे साहेब पण तिथे येणार आहे. मी परत एकदा सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांना दादांना आशीर्वाद देण्याकरिता आणि त्यांचं मनोगत ऐकण्याकरिता तिथे यावं. स्थळ यूपी चाट भांडारच्या बाजूला पुसद येथे पारद लेआउट, सकाळी दहा वाजता.